नाशिक महानगरपालिका शिक्षक संघटनांनी भरवला शिक्षक दरबार. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी हा शिक्षक दरबार भरवला. हा शिक्षक दरबार शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा छोटासा पुतळा आमदार किशोर दराडे यांना भेट म्हणून देण्यात आला. या ऐतिहासिक प्रसंगी जवळपास साडेतीनशे शिक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या एकतेचा आणि जागरूकतेचा प्रत्यय दिला.
आता ते म्हणतात वेतन पथकाकडनं शंभर टक्के तुमचा निधी मिळाला पाहिजे, आम्ही देऊ शकत नाही, कारण तुमचं आता पूर्ण पेमेंट ते करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
की खाजगी अनुदानित शाळेचं वेतन हे शंभर टक्के वेतन अधीक्षक यांच्याकडनं निघतं, अनुदान सगळं शंभर टक्के तिकडे येतं आणि मेडिकल बिलासाठी जे एकवीस टक्के हे.
या शिक्षक दरबारामध्ये शिक्षण क्षेत्राशी संबंधित विविध प्रलंबित कामावर सविस्तर चर्चा झाली. सर्व शिक्षकांच्या तक्रारी ऐकून त्या तातडीने सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना ठोस सूचना देण्यात आल्या. पहिल्यांदाच सर्व शिक्षकांना थेट संवाद साधण्याची संधी मिळाली. प्रशासन व लोकप्रतिनिधींनी शिक्षकांच्या मागण्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. पुढील काळात शिक्षकांच्या सर्व कामांसाठी सुलभ आणि पारदर्शक पद्धती सुनिश्चित करण्याची ग्वाही देण्यात आली. या शिक्षक दरबाराला माजी महापौर अजय बोरस्ते यांची उपस्थिती लाभली. प्रशासकीय पातळीवरून अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रभारी प्रशासनाधिकारी नितीन पवार व शिक्षण मंडळातील इतर अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. शिक्षकांसह विविध शिक्षक संघटनांनी देखील लेखी स्वरूपात आपल्या तक्रारी सादर केल्या. त्या संदर्भात प्रशासनाशी चर्चेअंती शिक्षकांच्या वैद्यकीय बिलासंदर्भातील एकशे पंचेचाळीस प्रलंबित संचिका, सहा अनुकंपाची प्रकरणे, सेवा रजिस्टरची यादी, वेतनश्रेणीचा प्रलंबित प्रश्न, शिक्षक ज्ञानदेव पगार यांच्यावरील शास्ती रद्द करणे, कोरोना काळात बळी पडलेल्या दोन शिक्षकांना प्रत्येकी पन्नास लाखांची आर्थिक मदत देण्याचे प्रस्ताव मार्गी लावण्यात आल्याचे आमदार दराडे यांनी सांगितले. हा शिक्षक दरबार यशस्वी होण्यासाठी नाशिक महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बहुतांशी शिक्षक संघटनांनी प्रयत्न केले.
पूर्ण महानगरपालिकेतल्या सर्व शिक्षकांची बऱ्याच दिवसांची मागणी ती अद्यापपर्यंत पूर्ण झाली नाही.